Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
तुम्हाला फॅशनच्या दुनियेत जगायचंय? मग आहे ना आपलं डीपी भैयांचं डीफी परफेक्ट मेन्सवेअर. नामांकित ब्रँडेड कंपन्यांचे shirt, pant, jeans, T shirt यासह जेंट्स व लेडीज चप्पल आणि बूट हे सर्व योग्य दरात मिळण्याचं एकमेव ठिकाण. #DP perfect menswear, Alsand. सर्वेसर्वा धनराज पवार.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school, Vita. CBSE playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
नमस्कार, मी या ठिकाणी 7 वर्ष सेवा करते. या शाळेचं नाव जिल्ह्याच्या नकाशात अतिशय चांगल्या पद्धतीनं उठवलं गेलेलं आहे आणि ही शाळा स्वच्छ सुंदर शाळेत मुख्यमंत्री तसंच गुणवत्ता, NMMS अशा अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये या शाळेचे विद्यार्थी नंबर मिळवतात आणि ह्या शाळेचं गावाचं नाव जिल्ह्याच्या नकाशात उठवून ठेवलेलं आहे आणि ते इथून पुढं तसंच राहावं यासाठी पालकांनी ज्या आज काही शुभेच्छा दिल्या आणि त्याचबरोबर शाळेचा पट टिकवण्यासाठी जे पालकांनी मार्गदर्शन केलं त्याबद्दल आम्ही पालक, ग्रामस्थ शाळेच्या वतीनं त्यांचं आभार मानतो.
जिल्हा परिषद शाळा खंबाळे या ठिकाणी ग्रामस्थ, सरपंच यांच्या वतीनं यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचा जो सत्कार केला, त्याचबरोबर आम्हा सर्व शिक्षकांचाही त्यांनी सत्कार केला आणि आम्हाला आमच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. खरं तर या शाळेला खूप मोठा यशाची परंपरा आहे. ती परंपरा अशीच अखंड चालत राहो अशी सर्वांनी अपेक्षा व्यक्त केली आणि केलेल्या यशस्वी यशस्वी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि शिक्षकांचं, मुख्याध्यापकांचं सर्वांनी अभिनंदन केले.
जिल्हा परिषद शाळा खंबाळे बा, तालुका खानापूर येथे शाळेतील विविध स्पर्धा परीक्षांमधील गुणवंत यशवंत विद्यार्थी यांची ग्रामपंचायत, SMC आणि सर्व ग्रामस्थ शिक्षकांच्या वतीने गावात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यांचा गुणगौरव करण्यात आला, त्यांचा सत्कार करण्यात आला. या मुलांनी विविध स्पर्धांमध्ये जे यश संपादन केले आहे ते पाहून सर्व गावकरी मंत्रमुग्ध झाले आणि सर्वांनी सर्व विद्यार्थ्यांना पुढील भविष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आणि शाळेचा नावलौकिक असाच वाढत राहावा असे गौरवोद्गार काढले.
का गौरव केलं त्याचं काय यश संपादन केलं?
आमच्या शाळेतील विविध स्पर्धा परीक्षेमध्ये विशेषतः BDS मध्ये इयत्ता सहावीतील 4 मुलांपैकी 3 मुलांनी गोल्ड मेडल मिळवले, तसेच एका मुलीने सिल्वर मेडल मिळवून आमच्या शाळेचा नावलौकिक केला. तसेच दैनिक पुढारी आणि जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने ऑनलाईन स्पर्धा परीक्षा आयोजित केली होती. त्यामध्ये इयत्ता सहावीतील 3 विद्यार्थी अनन्या अमोल सुर्वे जिल्ह्यात पहिली, श्रुतिका अलीबड्डे जिल्ह्यात दुसरी आणि विराजराज कदम हा जिल्ह्यात 3, तालुक्यातील 3, तालुक्यात सुद्धा त्यांचा प्रथम क्रमांक, जिल्ह्यात प्रथम क्रमांक आणि आमच्या शाळेचं नाव उज्ज्वल अशा पद्धतीने त्यांनी केलेले आहे. तसेच पतंगराव कदम गुणवत्ता शोध परीक्षामध्ये सुद्धा या तिन्ही मुलांनी जिल्ह्यात 7वा, 8वा आणि 9वा क्रमांक मिळवलेला आहे. तसेच सांगली शिक्षण संस्था आयोजित TSC परीक्षेमध्ये सुद्धा या मुलांनी राज्यात क्रमांक मिळवले आहेत. त्यामुळे या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.